नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण चटपटीत मस्त अख्खा मसूर बनवणार आहे. तर मग चला बनवूया. तर इकडे मी भिजवलेला अख्खा मसूर घेतलेला आहे, त्याला मोड आले तर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि आता आपण याला एका कुकरमध्ये घालून घ्यायचा. तर इकडे मी मसूर घालून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण घालूया थोडीशी हळद आणि तसंच थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आणि आता आपण याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरच्या. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊन त्याला कुकर बंद करून घ्यायचा आणि त्याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर इकडे तुम्ही बघू शकता मी कुकर बंद करून घेतलेला आहे आणि त्याच्या तीन शिट्ट्या पण झालेल्या आहेत. तर इकडे मी त्याला कुकर थंड झाल्यावरती खोलून घेतला आहे आणि आपला मसूर पण मस्तपैकी शिजला गेलेला आहे. तर आता आपण याला देणार आहे फोडणी. तर सर्वप्रथम इकडे कढई गरम करायला ठेवायची. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल घालून झालं की त्यामध्ये मी दोन तीन क तेजपत्त्याची पाने, तसंच थोडासा खडा मसाला आणि कढीपत्त्याची थोडी पाने घालून घेते. तसंच दोन हिरव्या मिरच्या घालून घेतले. त्याला चांगलं परतून घ्यायचं. मसाले चांगले परतले की थोडीशी जिरे आणि थोडीशी मोहरी घालून घ्यायची, त्यालाही थोडंसं परतून घ्यायचं. आणि आता आपण यामध्ये घालून घेऊया एक बारीक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा आहे, तर तो घालून घेते. त्यालाही चांगलं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. इकडे एक चम्मच अद्रक आणि लसूणची पेस्ट घालून घेऊया आणि त्याचाही उग्रवास जाईपर्यंत त्याला चांगलं परतून घ्यायचं. तर इकडे आपण मस्तपैकी परतून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपण घालून घेऊया टोमॅटोला मी बारीक मिक्सरमध्ये पिसून घेतलेला आहे, म्हणजे टोमॅटो प्युरी केले तर ती घालून घ्यायची आणि त्यालाही तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. जे टोमॅटो पूर्ण शिजलं गेलं पाहिजे आणि त्याला पूर्ण असं तेल सुटतं. तर इकडे तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपला टोमॅटो पण शिजलं गेलेला आहे. तर यामध्ये आपण थोडेसे मसाले घालू घालूया. तर इकडे मी अर्धा चम्मच हळद घातले, तसंच एक चम्मच धने पावडर, एक चम्मच गरम मसाला आणि एक चम्मच लाल तिखट घालून घेतले, म्हणजेच काश्मीरी मिरची पावडर. यामध्ये मी अर्धा चम्मच थोडासा आमचा घाटी मसाला आहे तर तो घालून घेते आणि मसालेही चांगले परतून घ्यायचे. तर इकडे मसाले मी चांगले परतून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊया जो आपण मसूर शिजवून घेतलेला आहे तर तो घालून घ्यायचा. तर इकडे मी सर्व मसूर घालून घेतलेला आहे. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आणि आता आपण यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. मीठ हे अंदाज घेऊनच घाला, कारण आपण मसूर शिजवताना पण मीठ घातलं होतं, तर त्यामुळे थोडंसंच मीठ कमी झालं तरी चालेल, पण जास्त नाही घालायचं. आणि इकडे मी मिक्स करून घेतलं आणि आता आपण याला चांगलं शिजवून घेऊया पाच मिनटं. तर तुम्ही बघू शकता इकडे मस्तपैकी आपली अख्खा मसूरची आमटी रेडी झालेली आहे. तर यामध्ये मी आता घालून घेते वरून बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर आणि त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेते. तर इकडे मस्तपैकी आपली अख्खा मसूरची चमचमीत अशी भाजी रेडी झालेली आहे. तर तिला मी इकडे आता एका बाउलमध्ये काढून घेते. तर इकडे मी तर इकडे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे आणि यामध्ये मी थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते डेकोरेशनसाठी आणि साईडने मी कांद्याच्या स्लाईस लावून घेते, म्हणजे ते डेकोरेशनसाठी खूप छान असं दिसतं. तर इकडे मस्तपैकी आपली अख्खा मसूरची चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी रेडी झालेली आहे. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.